Shree Swami Samarth. रात्री मी जेवणामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा बनवलेला आहे, तो दाखवणार आहे. तर इथं मी दहा पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली, जिरं आणि लसूण घेतलं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर इथं आता एक पॅन ठेवत आहे गरम करण्यासाठी आणि आता मिरच्या भाजून घेणार आहे. तर मिरची आपण स्वच्छ धुवून घेतली आणि आता भाजून घ्यायची आहे. तर इथे आता हिरवी मिरची भाजून घेऊन ठेचा बनवणार आहे. मस्त झणझणीत असा भाकरीसोबत छान लागतो. तर इथे मिरची आपण भाजण्यासाठी टाकली, मस्त भाजून घ्यायची खरपूस एकदम, आणि थोडंसं तेल घातलं की पटकन भाजते. तर आता मी इथं तेल टाकणार आहे थोडंसं आणि मिरची छान भाजून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आपला हिरव्या मिरचीचा ठेचा एकदम मस्त आणि छान लागतो. तर त्याच्यातच मी आता लसूणही भाजून घेणार आहे मिरचीसोबतच, आणि म्हणजे वाटायलाही पटकन बरा पडतो. आता जिरे भाजण्यासाठी घातलेले आहेत. तर आता हे सगळं छान भाजून घ्यायचं आणि नंतर मी कोथिंबीर धुवून बारीक करून घेतलेली ती घालणार आहे त्याच्यामध्ये. आणि नंतर लास्टला मग शेवटी सगळ्यात मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची छान बारीक होते. तर इथे आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. खूपच छान लागतो ठेचा हिरव्या मिरचीचा भाकरीसोबत, वरण भात असलं तरी त्याच्यासोबतही छान लागतो. तर इथं मी अर्ध मीठ घातलेलं आहे, थोडंसं ठेवलेलं आहे, नंतर आपण ठेचा वाटू तेव्हा टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर आता आता इथं आपली मिरची भाजून झालेली आहे. आता ठेचा वाटण्यासाठी घेतला. तर इथं मी छोटासा तांब्या आहे त्याने बारीक करून घेणार आहे. ते पाहू शकता पटपट अशी मिरची आपली बारीक होते. तर माझ्याकडे पाटा आहे पण मी नाही एवढासा थोडासा बनवायचा होता म्हणून मी नाही त्याचा यूज केला. तर तुम्हाला इथे बनवायचं असेल तर घरी मस्त बनवू शकता. तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट मी घातलेलं आहे, पाहू शकता. तर तयार झाला आपला ठेचा भाकरीसोबत खायला. धन्यवाद.